चक्क जाळीदार पिंपळ पानावर कर्मवीरांचे चित्र साकारून कर्मवीरांना केले अनोखे अभिवादन. कुटरे येथील कला शिक्षक दामोदर दीक्षित यांच्या कलाकारीतून कर्मवीरांना अभिवादन. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून कुटरे येथील रयत शिक्षण संस्थेतील सेवानिवृत्त कलाशिक्षक दामोदर दीक्षित यांनी पिंपळाच्या पूर्ण वाळवलेल्या जाळीदार पानावर कर्मवीर अण्णांचे चित्र जलरंगात साकारले आहे. पूर्ण जाळीदार असल्याने पिंपळपान रंगीत कागदावर ठेवल्यावर हे चित्र स्पष्टपणे दिसून येते. दामोदर दीक्षित यांनी स्वतःच्या घरी कलादालन बनवले असून विविध विषयांवरील असंख्य चित्रे या ठिकाणी जतन करून ठेवली आहेत. नुकतेच त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जयंतीनिमित्त पिंपळपान एकवीस दिवस पाण्यात भिजत ठेवून नंतर ते सुकवून घेतले. पूर्ण जाळीदार असलेल्या या पानावर तब्बल अडीच ते तीन तास परिश्रम घेऊन त्यांनी कर्मवीर अण्णांचे चित्र वेगळ्या पद्धतीने साकारले आहे. या पानावर साकारलेले कर्मवीरांचे चित्र पिंपळपान रंगीत कागदावर ठेवल्यावरच स्पष्टपणे दिसून येते. त्यांच्या या कलेचे सर्वत्र कौतुक होत आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.